नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. सगळ्याला गुड इव्हिनिंग. आज व्हिडिओ टाकायला उशीर झाला जरा. आज इकडं मनोज भाऊच्या गावातच कार्यक्रम होता आणि कार्य जळही झाला, घरी आलो, जेवणही झाले दुपारचे, जरा बसलो. पाऊस झालाय चालू, पाऊस चांगलाच झालाय पाऊस. मग इकडे पाऊस पडतोय, हे बघा पाऊस चालू आहे, चांगला पाऊस चालू आहे इकडे पडायला, गरजू गरजू पाऊस पडतोय. आणि पावसामुळं काय घरी जाता येत नाही आता, आणि पावसामुळं काय घरी जाता येत नाही. आईला फोन केला तर आई त्या वहिनीच्या मोबाईलवर म्हणले आई हाय बसलेली, तर मग त्या बारक्या पोराला आईकडे मोबाईल घेऊन लावलं, तर बोलली तर म्हणली नको काळजी करू, तू येऊ नको म्हणली, आता पाऊस येतोय, इकडं पण चालू आहे म्हणली पाऊस, तू काय पावसाचा यायचा प्रयत्न करू नको म्हणली. इकडं इकडं चालू आहे पाऊस. आणि त्यात काय झालं जरा सर्दी न घशात तुडतंय, कारण इकडं कार्यक्रमाला गेल्यावर मनोज भाऊ सगळं इकडं तिकडल्या पाण्याने जरा नरड्यात तोडतंय, कधी जारचं कधी ह्याचं असं, त्याच्यामुळं आईला किती काळजी आहे, येऊ नको म्हणली आई. मी रात्री चालतो इकडं, ते वहिनीनं दिलं तर जेवण हे करून, म्हणजे मी नसल्यावर देते आमची ती वहिनी. आणि आता बघू पाऊस कमी आला तर घरी जाईल, नाहीतर मग उद्या सकाळी जाईल. तर आता संध्याकाळी काय करते आमच्या जेवण नाही करत. सकाळच्याला एक भाकरी गेलती म्हणली, अर्धीच भाकरी खाते सकाळी. एकदा चहा न काय बिस्किट म्हणा बटर खारी म्हणा काय खाल्लं का, परत मग बारा एक वाजता जी अर्धीच भाकर खाते, पुन्हा ते अर्धी भाकर तशीच राहते, खात नाही. आणि म्हणले नको येऊ. मग आता होता इकडं पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं काय कुठं जाता येत नाही. आता बघू आपण तिकडं मनोज भाऊची मम्मी आणि पप्पा आहेत तिकडं, तिकडं जाऊन बघूया. पाऊस चालू आहे इकडं आमच्याकडं लय. इकडं नाना मावशी बसले ते, म्हणलं झोपा येईल थोडं, कटाळा आलाय जरा. आता इकडं बसले ते, या दिसत नाही की अंधार पडलाय.
पाणी आहे. त्या आमच्या घरात पाणी आहे, या आमच्या खाली या.
कुठून आले कस काय बरं?
या काय येते पत्र लागले, काय करायचं?
हा?
दिसतच नाही की नीट, अंधार पडतोय.
आणि
मी पण दिसत नाही नीट. लाईट नाही, लाईट गेली या. आणि आईला फोन केला तर आमच्याकडे बी चालू आहे म्हणली त्या शेजारच्या त्या भाऊजाईच्या मोबाईल.
पाऊस आहे का? लय पाऊस आहे.
हाय म्हणली, म्हणली नको येऊ म्हणली, बस तिथंच. म्हणलं बरं.
आले का? आले.
हाय आले की जत्रालाच आले.
काय नाही, देवळात बसवलं नाही.
नाही बसते की तिथं पलीकडच्या घरात, त्या चलतीन ती एकत्र झोपते त्या.
ते सून चांगले आहे त्यांचा. हो, इकडे सून नाही चांगलं आहे का सांभाळते त्या मावशी.
हा हा चलतीन ती एकत्र झोपते त्या तिथं.
काय करा ह्या आमचं घर गळतंय बघा बघा, काय काय करायचंय म्हाता म्हातारीचं घर हे.
माता म्हातारी बसले ती इकडं.
हा.
हे मनोज भाऊचा आई वडील, मी पण त्यांच्याच गावाला जळही झाला आणि जळही झाला ना आम्ही इकडं आलो की जेवण करून जरा पडावं म्हणलं की पाऊस या लागला. आता चांगला पाच वाजत आले असते आता.
वाजत आले.
हा पाच वाजले ते. काय आम्ही बी जेवण करून बसलोय. जरा कणकणी झाली मला, नरड्यात मी पडतोय बघा.
गोळी तर घ्यायची का नाही आता? नाही तर चला डॉक्टर, तुम्हाला इंजेक्शन करतो डॉक्टर.
नाही सर गोळी खाल्ली की सर्दी तिकडल्या तिकडल्या पाण्यानं ह्यानी.
असं तरी पण
आता इकडून जेवण झाली आणि पाय दुखायला लागले ते म्हणलं आता जरा बस पडावं, पण म्हणलं व्हिडिओ तर काढावा, काढला नाही पावसाचा.
होय.
हा इकडून इकडं मनोज भाऊच्या गावालाच असल्यामुळं जायला. मग आई काय म्हणली येऊ नको म्हणली सकाळी या इकडं काय नाही टेन्शन, आमची चुलतीन ती एकत्र थांबते तिथं. होय हाय
नाही, ते तुमचे तुमचे चांगले आहे बरं का. आणि ते सुनबाई चांगले आहेत तुमच्या आड्याच्या पड्या
होय चांगला सगळीकडे पाऊस आहे बघा आता, ही आताचा सगळीकडेच आहे.
आहे ना. दिवसच आलो ही पावसात.
आता कशी गाणी करायची पावसात तिकडं?
हो, काय काय
बघ उघडला तर जायचं तासभर म्हणून यायचं आपलं बरोबर तिकडं.
हा बसून आपलं
हा कुठं मनोज भाऊ म्हणून सुपारी ठरवली बी नाही काहीच नाही कुठलं काय.
नाही का जमलं.
हा का इथनं वरनं पाणी येतंय असं, आमच्या बी घरात असंच पाणी यायचं. ते पत्र्याचं घर वापरत होतं आम्ही पलीकडचं, त्या बी घरात असंच पाणी यायचं, खाली पाठी यायचं.
हा.
हे तुमचं कसं यायचं असं खाली जागा सुद्धा राहत नव्हती बसायला.
हा.
खाटा असला म्हणजे खाटावर तेवढे एक माणूस झोपायचा. आणि माळवा तर का आता तर पाडून ठुलंय.
आता काय
नानापाशी पान खायला लागले आता तोंडाला जरा चव सर सर्दीनं काही खावट नाही. आता दोन चार ते महिने खाल्ले बाबा फक्त, मला तर नाही खाऊ वाटलं. आमचं तर कसं बांधकाम व्हायचं पावसाळ्यात बघा की आता लोकांच्या घरात नेऊन ठेवलाय पसारा.
पावसाळ्यातच काय काय बांधकाम पाणी भरलं
पण ते आमच्या चुलत भावाने फेंद घातलंय की वाटणी मला मान्य नाही म्हणून, म्हणून तर टेन्शन आलं मला.
काय
त्या दिवशी जत्रा दिवशी त्याची माझी किरकिर झाली.
काय नाही त्याला.
झोपलाय लाजतोय, दखन तर झोपी गेला. केशव शामभाऊ सगळे झोपले. इकडं ताई झोपले तर इकडं दाजा इथं <laughs> यश दर्शन, इकडं समर्थ झोपलाय.
तर पाऊस उघडला आता मित्रांनो, कमी आलाय पाऊस. मी खाल्लंय नानापाशी पान, तोंडाला चव यायची म्हणून. ए परत लाईट नाही काय? हो का इकडं परी आहे, काय परी बोलत नाही मला काय नाही. हो का घरात बसली इकडे. पेली का नाही मगाचं थम्सअप? होय अयो, पाणी लांब पुत्र आले की इकडं, सगळ्यातच पाणीच आहे.
पण राहिलं तरी पाणी सोडाय धरा बाय.
पत्र आहे इथं तरी इकोण इकुंड वसार तिथं मी मनोज भाऊच्या लांब आतपती पुत्र गेले उंबऱ्या दरवाजा पुत्र.
योगेश भाऊ आला तर व्हिडिओ चालू करा.
तुम्ही दिसतच नाही, अंधार आहे. म्हणलं पावसामुळे थांबलं इकडंच.
पावसाचा व्हिडिओ काढायला लागले.
चिमी या इकडं. हो का हो का हो का परी
बाय मगाशी भिजत होते पाऊस.
बाय करती परी. या म्हणा पावसात खेळायला म्हण.
ते काय करते घरात आणि की
गाड्या इकडे लावली ती वाटतं. पावसामुळे काही घरी जाता येत नाही. आपा झोपलाव का काय?
हो.
आपा झोपले तर इकडे म्हातारी गेली त्यांची पुण्याला.
नाही हो.
पाऊस चांगला झाला का नाही?
होय.
हा आमच्याकडे बी चांगला चालू आहे पाऊस.
वाडी बी झालाय चांगलं. आहे. वाडी तर लय होत तिकडे पाऊस.
होय गेल्या काय नानी?
गेली.
हा आपाच्या त्या पाहुणीला बरं वाटत नाही, लय सिरियस आहे आजारी, त्यामुळे पुण्याला गेले ते. हा नाही
हम्म.
मला तर काय सर्दी नारड्याचं सोडते, खोकला हीच लागलाय जरा. आता म्हणलं गोळी खाऊन एक पडावं जरा. आता आईला फोन केला तर आई म्हणली सकाळी या, म्हणली नको येऊ म्हणली, आता
मग काय ते सकाळ झाली.
दुकान आल्यावर झाले.
आम्हाला चिखला जाता काय ते घसरल, ते गाड्या घसरली तर.
हा नको म्हणली येऊ आई. तर चला मित्रांनो मग, आणि तुमच्या कुठल्या कुठल्या भागात पाऊस पडलाय ते नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि एक ताई आम्हाला मला लय घाणेरडं बोलली, एवढं वाईट वाटलंय मनाला. एक व्हिडिओ बनवील वाटतंय त्यांच्यावर, पण काय वाटतंय परत जाऊ द्या. अशी ताई बोलली, मग त्यांचा स्वतःचा पोटचा मुलगा किंवा भाऊ बाप असतं कोण तर बोलले असते का अशी? एवढं घाणेरडं लोक कशी बोलू शकते ते काय माहिती. असो, पाऊस तुमच्या भागात पडलाय का, कुठं कुठं पडलाय नक्की आम्हाला सांगा. मनोज भाऊ ही पोरं सगळे घरात बसले ते. मी व्हिडिओ काढायसाठी आलतो बाहेर, म्हणलं पावसातनं दाखवावं तुम्हाला.
तर चला मित्रांनो, मग आता झालाय पावसाळा चालू सुरुवातीलाच आमच्याकडं पाणी बी वाढलंय. आमच्याकडे बोरिंगला पाणी वाढलंय, तिथं कमी आलं तर पाणी त्याला. पण आमच्या ते चुलत भावाने जरा फॅनदा घातलाय बांधकामाचा, त्याच्यामुळं त्याच टेन्शनमध्ये आहे मी. नाहीतर आता बांधकाम चालू झालं असतं म्हणजे फाउंडेशन ही लेवलपर्यंत आलं असतं. पावसामुळे आता काय मनोज भाऊच्या गावाला बसलो अडकून, तर सकाळ जाईल. तर आबाळ एक लय हाय, हे बी लय भरपूर झाले, काय म्हणते त्याला, इजा बी लय लावते त्याला, आबाळ बी लय हाय, त्याच्यामुळे काय घरी जाय जाता येणार नाही. पण टेन्शन नाही का, आई म्हणली साव या म्हणली उद्याशाला, माझं काय टेन्शन घेऊ नको. त्या भाकर खाल्ली दिली वहिनीला, भाकर ही दिली, निवांत बसली म्हणजे काय टेन्शन घेऊ नको म्हणजे माझं. नाहीतर मला मग कुठे जरी असलं का मी तरी आई भाऊ असलं तरी मी घरी जायचो बरं का पहिलं. <clears throat> पण आता सुद्धा मस्त पाऊस उघडला तरी जाईल नाही शक्यता आहे माझी. पण पहिलं मी कुठं भाऊ असताना तेव्हा नाही कुठं बी मला ज घरी करमतच नव्हतं, ते बाहेर करमतच नव्हतं मला, आई भाऊ पोशी गेल्याशिवाय करमतच नव्हतं. पण असं कार्यक्रम हे असला का <clears throat> वशाठी खायचं, मामा घेऊन येतो काय म्हणायचं, भाऊ एवढ्या लांब मी कधी येऊ घेऊन म्हणायचं, एवढ्या एका भाकरीसाठी आणि एवढ्या कालवणासाठी मला एवढ्या लांब यावं लागले, आपलं होती म्हणे लय हाल होतं ते यायचं जायचं म्हणलं की. मग भाऊला म्हणायचं असू दे बाबा असू दे, मग भाऊ म्हणायचं घेऊन ये, पण मी काय एवढ्या लांब जात नव्हतो घ्या हे तर वाटलंच तर मग थोडं घेऊन ये द्यायचं असं, पण मग आपदा व्हायची. चला मग आता गोळ्या बिळ्या खातो मग बसतो. कुठल्या कुठल्या भागात पाऊस आहे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. हो का इकडे बसले ते कार्यक्रमाला आले सगळे. चला मित्रांनो, मग कुठल्या कुठल्या भागात पाऊस आहे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि बसला इकडे पावसामुळं मनोज भाऊच्या गावाला अडकून, तर उद्याशाला जाईन सकाळच्याला. चला मग. हो का दर्शन इकडे, दर्शन अरे हाय कर काय आमचं, दर्शन, हे दर्शन दर्शन रुसलाय का कोणास तो. चला मित्रांनो, मग भेटू पुढच्या वेळेमध्ये. नक्कीच आम्हाला सांगा पाऊस कुठल्या भागात आहे कुठल्या भागात नाही. बाय, धन्यवाद.